परभणीमध्ये एकही दुकान जाळण्यात आलं नाही, कोणत्याही दुकानाचं शटर फोडण्यात आलं नाही, कोणत्याही दुकानाच्या आतमध्ये जाऊन आंबेडकरी जनतेने धुडगूस घातला नाही, कोणत्याही घरावर हल्ला केला नाही, कोणत्याही माणसाला मारण्यात आलं नाही, पुन्हा कोणत्याही माणसाला इजा झाली नाही. परभणीमध्ये आंबेडकरी जनतेकडनं कोणत्याही प्रकारची वित्तीय आणि जीवितहानी झाली नाही, तरी सुद्धा आंबेडकरी आंदोलनाला बदनाम करण्याचा डाव का रचला जातो? परभणीमधल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर असलेल्या संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली. तोडफोड करणाऱ्या व्यक्तीला आंबेडकरी तरुणांनी ताब्यात घेतलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. ज्यावेळेस पोलीस संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्या पवार नावाच्या व्यक्तीला घेऊन गेले, त्यावेळेस त्याला आरोपीसारखी वागणूक दिली नाही, तर त्याला सन्मानाची वागणूक पोलीस स्टेशनमध्ये मिळाली. आणि त्यावेळेस त्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर त्याच्या खिशामध्ये गोळी नव्हती, त्याच्या खिशामध्ये कोणती मेडिकलची औषधं नव्हती, त्याच्या खिशामध्ये एकही कागद नव्हता, तरी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर पोलीस सांगतात की त्याच्याकडं मेडिकलचे औषधं आहेत, त्याच्याकडं मेडिकलचे पेपर आहेत, तो मेंटल आणि त्याच्यावर परिणाम मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असलेला मनोरुग्ण असलेल्याची सर्टिफिकेट आहेत. जर पोलिसांनी ताब्यात घटनास्थळावरनं त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि त्या खिशा खिशामध्ये जर गोळी नव्हती, मेडिकलची कोणती औषधं नव्हती, तर त्याच्याकडे कोणते मेडिकलचे कागद नव्हती, तर मग ही कागद पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर कशी आली? या सर्व प्रकरणामागे आंबेडकरी आंदो-, आंदोलनाला, आंबेडकरी समुदायाला, खास करून हिंदू महार जातीच्या लोकांना, बौद्ध समाजाच्या लोकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातो काय? कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आंबेडकरी वस आंबेडकरी वसाहतीमध्ये, दलित वसाहतीमध्ये, हिंदू महारांच्या वसाहतीमध्ये, बौद्ध समाजाच्या वसाहतीमध्ये, बौद्ध आणि हिंदू महार लोकांच्या घरामध्ये पोलीस जातात काय? त्यांच्या अल्पवयीन मुलांना मारतात काय? त्यांच्या माय बहिणींना मारतात काय? माय बहिणीचं रक्त सा-, रक्त सांडेल अशा अवस्थेत मारतात काय? मोठमोठ्या पोरांना मारतात काय?
अत्याचाराचा ऐदोस झाला. आमच्या माय बहिणीच्या, आमच्या अल्पवयीन मुलांना रक्तबंबाळ केलं जातं. आमच्या माणसांच्या अंगावर काळे निळे होईपर्यंत त्यांना बेदम मारलं जातं आणि पोलीसच येऊन आंबेडकर वसाहतीमध्ये येऊन आमच्या लोकांच्या गाड्यांची, आमच्या लोकांच्या वाहनाची तोडफोड करतात काय? आणि हे सगळं समाज मीडियावर, समाज माध्यमावर, सोशल मीडियावर व्हायरल होत असताना या देशातली कायदा सुव्यवस्था करते काय? या देशाचं संविधान मध्ये इथल्या दलितांना एवढी हीनतेची वागणूक देण्याची व्यवस्था केली काय, याचा जाब मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारावाचा वाटतो. दलितांच्या माय बहिणींना रक्तबंबाळ होईपर्यंत त्यांच्या घरात घुसून मारणाऱ्या पोलिसांच्या विरोधामध्ये एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला मारल्यानंतरही त्याची दखल या ठिकाणच्या राज्याच्या महिला आयोग घेत नाहीत. कुठं गेल्या रुपाली चाकणकर ताई? कुठं गेल्या या महिला आयोगाच्या अध्यक्षा? या ठिकाणच्या हिंदू महार लोकांना रक्तबंबाळ करून पोलीस मारत असताना, मानवी हक्काची पायमल्ली होत असताना कुठं गेला या राज्याचा अनुसूचित जाती जमातीचा आयोग? कुठं गेला मानवी हक्क आयोग? आणि उठसूट मानवी हक्काची भाषा करणारे समाज सुधारक, ज्या संविधानावर या देशातले व्यापारी व्यापार करतात, ज्या संविधानावर या देशातले अल्पसंख्याक लोक स्वतःच संरक्षण मिळवतात, ज्या संविधानावर या ठिकाणचे मराठा आणि ओबीसी बांधव स्वतःच आरक्षण मागतात, मग ज्या परभणीमध्ये संविधानाच्या शिल्पाची मोडतोड झाल्यानंतर, संविधानाचे विटंबना झाल्यानंतर, संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड झाल्यानंतर फक्त बुद्ध आणि महार समाज संविधानाच्या सन्मानासाठी रस्त्यावर आला तर बौद्ध आणि महार समाजाला टार्गेट करण्याचं षडयंत्र परभणीच्या व्यापाऱ्यांनी केलं. काही व्यापाऱ्यांच्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं, या कम्युनिटीने उत्तर द्यावं. महार समाजाच्या आणि बुद्ध समाजाच्या कम्युनिटीच्या विषयी मी विचारतो, जर ज्या संविधानाने व्यापाऱ्यांना व्यापार करायचा अधिकार दिला तर संविधानाची प्रतिकृती तोडल्यानंतर या परभणीच्या व्यापाऱ्यांनी काय केलं? काय केलं या ठिकाणच्या अल्पसंख्याक लोकांनी? काय केलं या ठिकाणच्या हिंदू समाजाने? काय केलं या ठिकाणच्या मराठा समाजाने? काय केलं इथल्या ओबीसी समाजाने? का तुमचं आणि संविधानाचं काहीच देणं घेणं नाही? आणि जर आम्ही संविधानासाठी लढत असू, संविधानाच्या सन्मानासाठी लढत असू, तर आमच्या लोकांना टार्गेट केलं जातं.
माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, थांबवा परभणीचं कोम्बिंग ऑपरेशन, थांबवा. परभणीमध्ये आंबेडकर वसाहतीमध्ये जाऊन आमच्या माय बहिणींना रक्तबंबाळ करेपर्यंत मारणारे पोलिसांचे हात थांबवा. आंबेडकर वसाहतीमध्ये दलित वसाहती जाऊन दलितांच्या, हिंदू महारांच्या, बौद्धांच्या गाड्यांवर काट्या मारण्याचे, लोखंडी रॉड मारण्याचे पोलिसांचे कृत्य थांबवा. हिंदू महार आणि बौद्ध समाजाच्या अल्पवयीन मुलांना रक्तबंबाळ होईपर्यंत मारण्याचे आणि घाबरवण्याचे, त्यांचे भीती घालण्याचे प्रकार थांबवा. कुठे गेला महिला बाल आयोग? आंबेडकरी समुदायाला, इथल्या महार जातीला, इथल्या बौद्ध जातीला तुम्ही टार्गेट करून जर संपवण्याचा डाव रचत असाल, उद्याचा काळ त्याला वेळ दिल्याशिवाय राहणार नाही. संविधानाच्या सन्मानासाठी परभणीच्या नंतर आणि आमच्या लोकांवर होत असलेल्या कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलिसांकरवी जो अत्याचार होतो, निरपराध लोकांना तुम्ही आरोपी केलं. जे जे आमचे आंबेडकरी नेते पोलिसांबरोबर त्या दिवशी फिरत होते, परभणी शांत राहावं यासाठी प्रयत्न करत होते, पोलीस त्यांच्या समवेत होते, तरी सुद्धा त्या लोकांना परभणीच्या पोलिसांनी या परभणीच्या मध्ये झालेल्या अनुचित प्रकाराच्या संदर्भामध्ये आरोपी केलं. विजय वाकोडे असतील, आमचे महा माजी महापौर रवी असतील, आमचे तिकडचे सर्वच कार्यकर्ते आहेत की त्या सर्व कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या प्रकरणामध्ये, गुन्ह्यामध्ये नावं गोवली गेली, त्यांच्या विरोधामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आली. आंबेडकरी समुदायाला सावरणारे, आंबेडकरी संविधा संविध समुदायाला आवरणाऱ्या लोकांनाच अशा चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही आरोपी करत असाल तर याच्या पुढं कोणताच आंबेडकरी नेता कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पुढे येण्याच्या ऐवजी आपल्या घरामध्ये बसेल. हा देश आमचा आहे, त्या राज्यामध्ये आम्हाला शांतता हवी. परभणीमध्ये दंगल नको तर परभणी शांत आम्हाला हवी. परभणीमध्ये दलितांवर जे अत्या पोलिसांकरवी अत्याचार चालू आहे त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरत आहे. आतापर्यंत सात तालुके शांततेने आम्ही बंद केले, कुठेही दगड मारला नाही. बऱ्याचशा ठिकाणी आमची आंदोलनं झाली, मोर्चे झाले, कुठेही आंदोलन आम्ही हे केलं नाही, कायदा सुव्यवस्था हातात घेतली नाही. परभणीमध्ये संपूर्ण आंदोलन संपल्यानंतर जे अनुचित प्रकार झाले त्याची चौकशी करा. तुमच्या सीसीटीव्ही मध्ये जे जे लोक प्रत्यक्ष हल्ल्यामध्ये सहभागी आहेत त्यांची नावं आमच्या पुढाऱ्यांना द्या, आमच्या वसाहतीच्या प्रमुखांना द्या. आमचे वसाहतीचे प्रमुख, आमचे पुढारी, ते सर्व जी नावं तुम्हाला संशयित वाटतात त्या सर्वांना तुमच्या पोलिसांच्या अधीक्षकांच्या ताब्यात देतील, पोलीस निरीक्षकांच्या ताब्यात देतील. आमच्यासाठी खोट्या केस महत्वाच्या नाहीत. प्रत्येक स्वातंत्र्याच्या पूर्वाधी पूर्व काळापासून स्वातंत्र्यानंतरही आमच्यावर खोट्या केस दाखल झाल्या, परंतु संविधानाचा सन्मान, या देशाचा सन्मान हा आंबेडकरी जनतेने सोडला नाही. आमची या ठिकाणी विनंती आहे, आंबेडकरी जनतेलाही विनंती आहे की आपण संविधान प्रेमी लोक आहोत, संविधानाच्या मार्गाने आपण आपलं आंदोलन केलं पाहिजे आणि संविधानाच्या मार्गानेच आपण चालतो. परंतु या ठिकाणच्या संविधान रक्षकांना, पोलिसांना आमची विनंती आहे की कोम्बिंग ऑपरेशन थांबवा. निरपराध लोकांना खोट्या खटल्यामध्ये गोवू नका. आमच्या लोकांना विनाकारण पकडू नका. आमच्या माय बहिणींना आणि अल्पवयीन मुलांना रक्तबंबाळ होईपर्यंत तुम्ही मारू नका. अन्यथा आंबेडकरी जनतेला, परभणीच्या आंबेडकरी जनतेच्या संरक्षणासाठी निर्णय घ्यावा लागेल. येत्या तीन चार दिवसात आम्ही तो निर्णय जाहीर करू. तशी वेळ शासनाने आंबेडकरवाद्यांवर, आंबेडकरी नेत्यांवर येऊ देऊ नये, एवढीच आमच्या सरकारला विनंती आहे. जय भीम.